आता आमच्या खुशीचं पण लग्न करायचंय लवकरच. खुशी करायचं ना? खुशी करायची का नाही? खुशीचं पण लग्न करायचं. खुशी म्हणजे नाही नाही. इकडे गणू जाई, चला थोडं बोलून घेऊ. बसलंय सगळं मंडळ म्हणजे. इकडे गणू दाजी. कस काय मग, बरे का? हा, तुम्ही पण आले की छान मस्तपैकी. काय ना बाप. हा? हॅलो, नमस्कार, मी पूनम. तुमचं सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे बघू शकता, दाजींनी अशी खूप सुंदर अशी स्वामींची सेवा केलेली आहे. आणि ही आमच्या अंगणामध्ये चाफ्याचं झाड आहे, तर खूप छान अशी त्याला फुलं रोज उमलत असतात. आणि हे गुलाबाचं फुलं आहे, परत आहे राजा, ज्याला की तुम्ही हे पण म्हणू शकता, शेवंती म्हणू शकता. तर खूप छान अशी पूजा केलेली आहे स्वामींची. तर चला, आज आम्हाला कुठं जायचं आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि अर्चनाताईच्या खूप साऱ्या कमेंट असतात, त्या कमेंटला माझं उत्तर आहे. अर्चनाताई, मी लवकरच तुमच्या भेटीसाठी येणार आहे सांगलीला. तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त रोजच्या रोज माझे व्हिडिओ बघत जा. इथे बघू शकता, दाजींची चाललेली आहे कपड्यांना विस्त्री करायची, कारण आज आम्हाला लग्नाला जायचं आहे. आणि इकडे सगळा घरभर पसारा पडलेला आहे, कारण ओम आणि चिवताई खूप लेट उठतात, तर 8:30 वाजता उठतात, त्याच्यामुळे हे कपड्यांच्या घड्या करायच्या राहिलेल्या आहेत. आणि दाजीची अशी टाकाटकमध्ये विस्त्री करायचं काम चाललेलं आहे. कुठे जायचंय हो?
लग्नाला.
लग्नाला जायचंय म्हटलं थोडंसं नाटायलाच पाहिजे, नाही का नाही हो? तर इकडं त्यांचं असं विस्त्रीचं काम चाललेलं आहे. तर आता मी पटकन अशा कपड्याच्या घड्या वगैरे घालून घेते. आता आपली चिवताई चाललेली आहे शाळेत आणि 8 दिवस झालं चिवताई रोज शाळेत जातीये आणि बऱ्यापैकी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपली चिवताई व्यवस्थित रिकवर होती आणि हात आता लिहायला वगैरे व्यवस्थित येते, आहे ना ग चिवताई?
मी जास्त लिहिल्याने माझ्या शिळ्या मोकळ्या होते, तो हाय असं होतो. मग इथं जसं पडतं तसं इथं. फक्त हे आहे ना, हे नाही होत.
आता चिवताई शाळेत चाललेली आहे आणि ओम गेलेला आहे शाळेत. तर चला मग, बाय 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 बाय.
जाते मी.
हा.
जाते बाय. बाय पप्पा, लग्नाला जावा, एन्जॉय करा.
हा.
मला सकाळी येऊ.
बर, जावा दमानी जा. चालली चिवताई, बाय बाय. बाळा, दुपारी आले होते तर जेवाय ठेवलंय मी, जेवण करा.
तर मला लग्नालाही जायचं आहे आणि काल मी मसाला वगैरे बनवला, पण काल लाईटीने खूप गोंधळ घातला आणि ऑर्डर तर मला खूप अर्जंट आहेत आणि आपल्या का काही डंका वगैरे नाही, तर आमच्या शेजारी डंका आहे अगदी जवळ, तुम्हाला दाखवते मी. तर चला, मी आता त्या मावशींकडे जाते आणि मसाला कुठला आहे का नाही ते बघते, कारण आज पण मला सकाळी सकाळी मॉर्निंगला फोन आला. मला खूप आनंद वाटतोय की कुठेतरी आपल्याला खूप छान असा प्रतिसाद भेटतोय, रिस्पॉन्स भेटतोय. तर मी तुम्हाला दाखवते. तर बघा, हे जे कंपाऊंड आहे, कंपाऊंडच्या पलीकडे डंका चालू आहे, तुम्हाला आवाज पण येत असेल. तर मी आता त्या मावशींकडे चालले, म्हणजे त्यांना आत्या म्हणतो आम्ही. तर पाठीमागे आपलं घर आहे. तर खूप अर्जंटली काय काल पण मला वरवंच्या दोन चार ऑर्डर होत्या, पण त्यांच्या काही दिल्याच नाही, कारण लाईट गेल्यामुळे सगळा गोंधळ झाला होता. तर चला काय कंपाऊंडच्या म्हणजे अगदी घरापासून जवळच. तर चाललंय त्यांचं कुटायचं बघ. तर इकडं आहे डंका. आता आलेले डंक्यावर, डंक्याचा आवाज येत असेल तुम्हाला. तर त्यांनी आता सुरू केलेले आहे कुटायण्यासाठी. आता मी घरी चालले, थोडस तेल आणायचं आहे त्याच्यामध्ये एक जीव करायला, छान मिक्स. काय म्हणतो खंडेराया? आला का राहिला का? खंडेरायाने पण आमचा मसाला घेतो बरं का. कस काय असतं मग खंडोबा? पुढे की.
एक नंबर क्वालिटी.
असती का?
एक नंबर क्वालिटी.
मसाला खाऊन खाऊन वाळून गेलाय. कॉमेडी केली. कुठं जातो कामाला? होय. तर चला, आमच्या शेजारचा मुलगा होता, थोडीशी कॉमेडी केली. तेव्हा ते मला पण व्हिडिओमध्ये घ्या. बाजारात पण असं होतं, कधी व्हिडिओ चालू केला की कोण म्हणतं घ्या, कोण म्हणतं नको, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो, म्हणून बाजारचे व्हिडिओ नाही करत मी. चला, आता त्यांना तेल वगैरे नेऊन देते आणि लग्नाला जायचंय, सगळी गडबड गडबड, मसाला पण द्यायचा आहे आणि जिकडे लग्नाला जायचे त्या रूटवरती दोन ऑर्डर आहेत, म्हटलं देऊ जातात आता देऊन जावं. तर चला, आता आलेले आहे घरात. बाकीचं बरं कपड्यांच्या घड्या वगैरे झालेल्या आहेत आणि तिकडे कपडे पडलेले आहेत धुतलेली. आणि सकाळी उठल्या उठल्या आज कपडे धुतलेत बघा, मी तुम्हाला दाखवते एकच मिनिटं. तिकडे बघा, आता कपडे वाळली, पण सकाळी उठल्या उठल्या काल माझे कपडे धुवायचे राहिले त्या मसाल्याच्या गोंधळामध्ये. इथे बघू शकता, आपला मसाला रेडी आहे. आता थोडीशी पॅकिंग करायची आहे, जे मला आता अर्जंट जी ऑर्डर आहे ती ऑर्डर मला द्यायची आहे. तर आताच एकदम ताजा ताजा मसाला बनवून आणलेला आहे. लाल किलो 2 किलो बनवला आहे, लाल किलो 2 किलो बनवलेला आहे आणि काळा आहे तो 6 किलो मसाला आहे. तर मला सध्या ते काळ्याची 5 किलो लगेच ऑर्डर आहे ती द्यायची आणि त्याच्यामधलं शिल्लक राहणार आहे 1 किलो. बघा, हा आहे आपला काळा घरगुती एकदम भारी मसाला. कसं काय वास येतो, एकच नंबर.
तर बघू शकता, आता इथं पॅकिंग चाललेली आहे यांची, पॅकिंग करते ते. तर तुम्हाला दाखवते आपलं कार्ड. ज्यांना कुणाला ऑर्डर करायचं असेल त्यांनी असा ऑर्डर करू शकता. तर ह्या कार्ड छापलेले खूप दिवस झाले होतं, पाहू शेअर करतो. तर इथं चाललेलं आहे आमचं वजन काटा.
लोकांचे पैसे खाऊन खाऊन खाऊन.
बघू शकता, हा आहे आपला लाल मसाला. तर आता सध्या पॅकिंग चाललेली आहे. जो ऑर्डर द्यायचा आहे तो पावशेर पावशेरचे सॅम्पल आहेत. अगोदर म्हणले सॅम्पल घेतो आणि नंतर तुम्हाला सांगतो परत दुसरी ऑर्डर घ्यायला. तर लवकर पटपट ऑर्डर करा, आपल्याला मसाला आपला रेडी आहे. पॅकिंग चाललेली इकडं.
झाला का एवढंच ना?
दोन.
अजून कोणाचं?
ते हा द्या ना त्यांचं वाईनवाल्याचं.
आणि मी आता फोन करतो ना बापूला.
बापू गेले येणार पण तुम्ही सोडायला ना.
हा, मग.
त्यांना द्या, मग त्यांना त्या नंबरवरती कॉल करा. मसाला बनवण्यासाठी पण खूप कष्ट करावं लागतंय. एवढं सगळं. या लाल मसाला आहे बघ, कसा कलर आला, एक नंबर लाल मसाला. आणि हा आहे काळा मसाला. काळा मसाला बघा कसा दिसतोय. पटपट ऑर्डर करा, लवकर ऑर्डर करा.
मी आलो चुकून. हे दोन कसं
तर लग्नात पोचलो, पण आम्हाला खूप उशीर झाला. गाडी दाजींनी खूप पळवली, पण <laughs> पोचलेलो आहे. सगळं पब्लिक गेलं निघून, पण जाऊ दे आता, येण्याला पण महत्व असतंय लग्नाला. भाऊ भेटलाय तिकडे, अक्का भेटली, लग्नामध्ये सगळे माहेरची लोक भेटल्यात. कस काय भाऊ, मग बरं आहे का? चला आता सगळ्यांना भेटू. अगं इकडे बघ, एकच नंबर दिसते बाबा आहे ना. राजाराम बापू खुश. काय शाळेत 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 ए जाताना की थांबा जरा गडीभर. मला कुणाचं पण काही पण असू द्या, पण आता आमचा जेवणावर ताव आहे का नाही? चला. सगळी निघाली आहे, जावा. खाल्लं पिल्लं डबल खायचंय काय तुम्हाला? अरे अरे, लय ब्लर होतंय. आता आम्ही पोटपूजा करायला चाललेलो आहे.
ती आली का?
सगळ्यांना घेऊन चला.
एकटे चाललाय सगळे, काय करणार तुमचे?
आम्ही थांबलो बिन जेवण. तिकडे नवरा नवरी तिकडे चाललंय त्यांचं, आमचं चाललंय जेवणाचं. कुणाचं पण काय असू द्या, आपण खाऊन घ्यायचं पोटभर. काय नवरा नवरी आलेल्या लग्नासाठी, पब्लिक आले खायसाठी.
मी मग
चला, गडबड झाली, भूक लागली. एवढं खाल्लंय, उठ.
हे शाणे गप.
उठ, इतकं खाल्लंय की उठ. मला ताट ताट पुसून आणलंय. उठ.
अगं गप ना.
ए, उठ ए. उठ ए. उठ की खाल्लंय. नेलं की ताट आमच्या पुढे आहे का? नेलं, उठ. पडन माग मागा पडशील. लय बहीण हावरी. तुम्हाला माहिती ना, ही माहिती ना, कुल्फ्या खाती, आईस्क्रीम खाती, आमच्या वाट्याच्या पण खाती. खाती का नाही? खरं सांग, खाती का नाही? सगळ्यांना माहिती आहे. आता माझ्या वाट्याचं खाऊ नको, माझ्या शेजारी बसली तू. आता जेवणाचा मेनू एकदम साधा आहे आणि एकदम सुपर डुपर आहे. लहानपणीची आठवण झाली. ज्यावेळेस आम्ही छोटे छोटे होतो त्यावेळेस बुंदीचा प्रकार असायचा, आता नसतोच असा. तिथं बटाट्याची भाजी आहे, पुरी, वरण भात आणि काय अजून हे पापड आहे. तर चला या जेवण करायला तुम्ही पण. मस्तपैकी जेवण करायचं आता आणि घरी जायचं आहे. तर या मावशी माझ्या शेजारी बसल्यात, बघते तर इथं काय चाललंय, इथं काय चाललंय. माझं येड्यावानी काय करते, सारखाच कॅमेरा चालू करते. तर मी व्हिडिओ करते मावशी, आता तुम्ही पण दिसणार. मावशी लय मन भरून आहे. आणि इकडे बहीण आहे बघा, तिथं कसं जेवण चाललंय पद्धतशीर एकदम टाकाटाक मध्ये. खाऊन घ्या, घरी गेल्यावर जेवायचं नाही, बच्चात बच्चात. इकडे सगळं पब्लिक जेवायला बसलंय मस्तपैकी. होतं त्यावेळेस बुंदी होती आणि मोठं झालं आणि गुलाबजाम चालू झाले बघा. तर बुंदीचा असा आनंदच घेता येत नाही, तिकडून तुटून पडल्यात बुंदीवरती. तर या तुम्ही पण बुंदी खायला, लय भारी लागते.
मी खुशी.
मावशी बघतात. मावशी जेवण करा. आमच्या ब्लॉगरांचं कामच आहे, कुठं पण जाऊ द्या, व्हिडिओ होणार म्हणजे होणार. तर इतकं मस्तपैकी जोडीचं जेवण चाललेलं आहे. नवीनच जोडी आहे का नाही? काय नानो, तुला काय वाटलं लग्न झालं मग तुला नानासाहेब म्हणत हाय रे? बघा, आपण नाण्याचं म्हणणार काय नानो? जेवा जेवा, दमानी जेवा. तर चला आता आम्ही घरी निघालेलो आहे. सगळ्यांच्या गाठी भेटी झाल्या मस्तपैकी.
मला आलंच नाही तुझं. मला तुझं घरच माहिती नाही.
हा, हिला काहीच कळत नाही, तिला काहीच कळत नाही.
शाळेत गेल्या नव्हत्या मी.
शाळेत गेली नाही, हरवलेली हरवली ती म्हणून.
शाळेत गेली नव्हती मिळून आमची.
चला.
शाळेच्या मागे होती. होय. मिळून शाळेच्या मागे होती, शाळेत गेली नव्हती.
लवकर मला यायचं पण कळणार.
तर मी लग्नावरून येताना म्हणजे अगदी आपल्या गावाच्या जवळच आहे एक वरवड गाव, तिथं मसाल्याची ऑर्डर देण्यासाठी आले होते. म्हटलं आता इथं काही कुरिअर वगैरे नाही, म्हणजे घरी जाऊन पण देता येईल. तर ह्या ताईंना मसाला देण्यासाठी आलेले आहे आणि ते माझे व्हिडिओ वगैरे बघतात. तर अगोदर म्हटल्या पावशेर मसाला द्या मला ताई लाल, आणि नंतर मी तुम्हाला ऑर्डर देईन. इथं अजून एक दिले शेळके ताईंना आणि ह्यांना द्यायला डायरेक्टली घरीच आले मग.
छान मसाला.
<laughs> आता खाल्ल्यावरती सांगा छान आहे का काही. तर चला आता चहा पाणी वगैरे घेते. तर त्यांनी मला आग्रह केला घरी चला म्हणून सरबत घेण्यासाठी. तर आता सरबत वगैरे घेते आणि मग घरी जाते. ते बघू शकता मस्तपैकी असं ताईंनी मला सरबत केलेलं आहे दाजींनी आणि माझ्यासाठी. तर दाजींनी पटकन पिऊन घेतला, दाजींना लईच आवडलेलं दिसतंय. आणि ताई इथं बसलेले आहेत. तर ताई नक्की सांगा बरं का, मला फोन करा, नंबर आहे तुमच्याकडे, क्वालिटी कशी आहे ती नक्की सांगणार ना?
नक्की.
आणि ताईंचे छोटस बाळ <laughs> काय करताय, हसतंय मस्तपैकी. तर आता सरबत घेते आणि मग घरी जाते. आत्ताच आम्ही पोचलेलो आहे घरी मस्तपैकी. खूप ऊन वगैरे लागते. दोन ताईंना ऑर्डर दिले आणि एक हॉटेलवाल्याला दिले सॅम्पल. बघूया आता काय त्यांचं म्हणणं आहे ते. त्यांनी नंबर वगैरे घेतलेला आहे. आणि चला आता आवरायचंय. हा व्हिडिओ इथेच संपते. सगळ्यांना बाय बाय.